नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Vikrant Nakashe या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत तुम्हा सर्वांची आवडती मालिका म्हणजेच तू चाल पुढच्या सेटवरती. तर आज आपण पाहणार आहोत ॲक्शन सीन.
अरे पुढचं डायलॉग परत परत मारू यार प्लीज, आम्ही तुम्हाला नाही बोलत, आम्ही आमचं बोलतोय. मेसेज केला बघ. मोबाईल कुठे तुझा? पटकन मेसेज बघ का तू याला घरी घेऊन जा. आम्ही यांचं काय करतो? मयूरला मेसेज आहे, परत मारेल. मारले मयूर सांगेल त्यांनी ग्रुप.
चलो रिहर्सल.
तुम्ही इथे पाहू शकता की डायरेक्टर सर जे आहेत ते आपल्या कलाकारांना सीन समजावून सांगत आहेत.
परत येईल ना तुझं नाही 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 नाही, एक कानाखाली हे झालं ना, तुझा बॅलन्स जाऊ दे. त्याच्यानंतर मग एकदम हे होईल, इथे घेऊन होते बघ आपण रिहर्सल. त्याच्यानंतर तू निघून जा, तू येशील.
तुम्ही इथे पाहू शकता makeup man team,
उचलशील परत म्हणजे हिला
D O P team, जे आपल्या कलाकारांना स्क्रीनवरती दाखवण्याचं काम करतात.
ॲक्शन.
ताई, तू मोहिना घेऊन घरी जा. त्यांचं काय करायचं ना तर आम्ही बघतो. तू निघ ताई. अरे तोपर्यंत धावत या इकडे.
अरे ए ए पोर बघ.
काय मला कुंकू आता काय डोक्यावर.
ताई, तू महिला घेऊन घरी जा. यांचं काय करायचं ना ते आम्ही बघतो.
अरे विद्युत
जा तुलसीदास जा.
ए, ए, हात लावायचा रे मुलीच्या अंगाला.
बाहेर झालं मुवमेंट काय? ओके. पटकन बाबू, हे जे मधली प्रॉपर्टी आहे देवाच्या दिशेने शिफ्ट करा पटकन, त्यांना चालता बिलता आलं पाहिजे. मंदिराच्या लेफ्ट साईडला जे जे बसले त्यांनी उठा, फील्ड मध्ये आत. सर कॅमेरा लेफ्ट हँड करो, वाईड वाला, वाईड वाला लेफ्ट हँड करो. राजा कोण है वहां पे? हटो. सलमान, राजा सब फील्ड में आ रहे हैं. सगळे सगळे देवाच्या दिशेने, मूर्तीच्या दिशेने शिफ्ट कर, मूर्तीच्या दिशेने. हा.
गिरी हुई है ना, ऐसे ऐसे पकड़ के उसको इधर ही किया, खड़ा किया.
कारण त्याला खरंच नाही जमत. याच्यावर मी पडता पडता वाचले, तू नव्हतास तेव्हा.
हो, लागायचं वगैरे सिरियल.
गणेश होता ना, बंद होतेच आहे तशी.
मग तशी बंद होतो.
नहीं, ऐसे गिर गई, ये पकड़ा, ये लेके आया, ये इधर खड़ा किया इसको और ये गुंडे के सामने आ गया.
आणि उचललं तर मी पडले तर वेगळी गोष्ट, सगळ्याच गोष्टी आहेत आणि त्याला खरंच जमत नाही, नाही तर मला काही प्रॉब्लेम नाही. मला विचारलं प्रतीकवर बाईकवर बसणार का, मी हो म्हणाले, कारण तो व्यवस्थित
नाही, आप एक ही शॉट अभी अभी वाईड में भी नहीं होगा. तुम्हाला पॉसिबल एक शॉट पुरतं फक्त उचलणार एवढा बॉल, कारण मी शॉटमध्ये पडणं आणि तुम्ही असं उचललं नाही घेणार, ऑलरेडी उचललं.
ऑलरेडी उठा है.
हा, मी तुम्हाला इथून घेणार चेअर बीर सगळं करून ऑन ऍक्शन, फक्त तुम्ही येणार ते पण त्या शॉटला, या शॉटला तुम्ही डायरेक्ट
वो चलेगा, तू बोलेगा वो गिरेगी फिर मैं ऐसे उठाऊंगा वो.
नाही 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 नाही. चालेल.
हाँ, वो चलेगा.
चालेल ना?
ऑलरेडी है ना फिर चलेगा.
ऑलरेडी ऑलरेडी म्हणून मी तो शॉट घेणार, हातावर येणार आणि वाईडला ऑलरेडी उचललेला आहे.
और लाठी किधर है?
तिथे बाजू. अँड ऍक्शन. सगळ्यांचे लोक. कट. कॉम्पॅक्ट वाला प्ले करू जरा.
नाही, मी मी एका मुलाचा मर्डर करतो आणि इथून तो आपला हे आहे ना रूम, तिथपर्यंत तिला घेऊन जातो उचलून. आणि ते कसं होतं माहिती आहे का? शॉट वरती शॉट, तिला उचलून घेऊन चाललोय, सेम वजन.
तर मयुरी वगैरे उचलू शकतो.
खूप हलकी. मला वाटतं आता मला आठशे वगैरे ग्राम असेल. नाही नाही सव्वा दोनशे.
भाई, मेरा भी लेना, मैं भी आऊँ.
आणि नंतर म्हणतो मी घाबरत नाही.
तुम्ही इथे पाहू शकता, एक सीन शूट झाल्यानंतर जवळजवळ एक पंधरा ते वीस मिनिटांचा वेळ हा लाईटिंग आणि कॅमेरा सेट करण्यात जातो.
भूका नहीं है पूरा।
डाउन वाले दादा।
चलो सर इधर आ जाओ आगे. एक्शन. कट गया, फेस कट गया. मम्मा थोड़ा राइट. एक्शन. लोग काढू दे. पहिले फेस नाही आहे ना श्री. ओके चलो फायटिंग मेंबर. ये मारेगा, ये मारेगा, गिर जा. हाँ, तू मारेगा याला एका फाईट मध्ये पड, गिर जाओ. हा चल ये दुसरा आ जाओ. याच्यावर थोडा टाइम जाऊ दे. सगळ्यांनी इकडे घेऊन.
पीछे मत ले जाना.
हा?
पीछे मत ले जाना.
नहीं इधर ये देखो, ये बजट
जो भी करना
कैमरे के सामने
येत राहू दे, येत राहू दे. फिर भाई तुम लोग का थोड़ा फाइट हो, एक मिनट तू गिर जा. हाँ तो ए भाई नाम क्या तेरा?
अकबर अली.
अकबर अली आओ.
सागर.
सागर सागर इसके बाद तू आना इधर. ये सागर आला. येत राहू दे. ये.
एक ही बार मारो खत्म आदमी.
बस.
नाही पाडू नको तू मार तू याच्यावर
ये है क्या बाटली बिटली बियर का?
मार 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 मार.
नहीं पीने के नहीं, फोड़ने का.
पहले पिएंगे तब तो खाली हो गया यार.
लागणार नाही.
रिएक्शन पियोगे तभी तो खाली होगी.
हे पकड. दुसरी दे दोन आणि एक तीन.
मारो मारो.
याला मार, याला मार. जा तुलसीदास मागे तुझ्या. गिर जा, गिर जा मारने के बाद. Okay okay okay, two three. Okay okay, ये रे विकास ये. दिला.
मी पूर्ण करेन.
बोकीची. अरे बॉकी.
होत आहे रे.
हा, हा. नाही, सॉरी. नीट बोल.
सॉरी सॉरी, विद्युत.
ठीक, रेडी.
हा.
तुझा क्यू घेऊ नको, डायरेक्ट मॅडमचा क्यू.
नाही, आपण सगळे घरी जाऊया एवढं घे आणि तो पडेल. चल.
रोल.
नाही, त्याचं ते चालू होतं ना.
चल.
वो क्लोज में चालू.
माझा
हो, चला जाऊया.
हो,
चला जाऊया.
चला जाऊया.
चलो. विद्युत.
अरे मी घेतो यार, मी घेतो रे.
हो हो हो.
डायरेक्ट घे, घरी जाऊ.
उरलेला फॉर्मॅलिटीज. Rolling and action.
So बाकीच्या फॉर्मॅलिटीज आपण पूर्ण करूया. आता सध्या आपण घरी जाऊ.
हो. निघू.
प्रतीक.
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 अरे प्रतीक, अरे प्रतीक, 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 डोळे उघड.
शिल्पी मागे, विद्युत मागे.
कसा पडला प्रतीक? अरे डोळे उघड ना प्रतीक. अरे काय झालं प्रतीक? प्रतीक, अरे.
Cam right.
नको गं.